नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण मस्त अशी खमंग कुरकुरीत कोथिंबीरीची भजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे येणारे नवीन अपडेट तुम्हाला लगेचच मिळतील. कोथिंबीर भजीसाठी इथे मी एक मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. हाताने व्यवस्थित सुटसुटीत करून घ्यायचा. त्यामध्येच दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेली एक वाटी बारीक केलेली कोथिंबीर घालूयात. गरजेनुसार बेसन पीठ घालूयात. दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं, दोन चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद घालूयात. तिखट आवडत असेल तर आलं, लसूण, मिरची वाटून घालू शकता. ओवासुद्धा हातावर चोळून तुम्ही इथे घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं, चमचाभर पांढरे तीळ घालायचे आणि आता छान असं व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊयात. कोथिंबीरीमध्ये थोडासा ओलावा असतो. त्याच मिश्रणामध्ये आपण हे बॅटर व्यवस्थित असं मिश्र करून घ्यायचं. जर तुम्हाला मिश्रण घट्ट वाटत असेल तरच थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. त्याच मिश्रणात मी चमचाभर गरम तेलसुद्धा घातलं होतं, पण व्हिडिओमध्ये दाखवायचं राहून गेलं. तर आता गरम तेलामध्ये मस्त अशी आपण भजी तळून घेऊयात. मध्यम आचेवरती भजी छान अशी सोनेरी रंगापर्यंत तळून घ्यायच्या. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर करत जा. तर पाहू शकता मस्त अशी खमंग कुरकुरीत अशा कोथिंबीरीच्या आपल्या भजी इथे बनवून तयार झालेल्या आहेत. राहिलेल्या मिश्रणाचे भजीसुद्धा मी याच प्रकारे इथे बनवून घेणार आहे. तर बाहेर मस्त असा मुसळधार पाऊस पडत असताना अशा प्रकारे कोथिंबीरीची भजी तुम्ही नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये नक्की मला कळवा. आता आपण पाहणार आहोत रेसिपी क्रमांक दोन. भजींना रंग पाहू शकता किती छान आलेला आहे. आजचा हा मेथीपासून बनवलेला दुसरा प्रकार आपण पाहतोय. ही भजी बाहेरून मस्त कुरकुरीत बनते, आतून अगदी जाळीदार होते. या भजीला मेथीची गोटा भजी असे सुद्धा म्हटले जाते, मेथीचा पकोडा असेही म्हणतात. तर या ठिकाणी आपण मेथीचा वापर करून आज भजी बनवतोय. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी मेथी स्वच्छ करून चिरून घेतलेली आहे. मोठ्या पसरट भांड्यात मी काढून घेतली आहे. त्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं. पिठाचं प्रमाण आपल्याला कमी जास्त होऊ शकतं. चमचाभर तांदळाचं पीठ घालूयात. चमचाभर बारीक रवा मी इथे घातलेला आहे. पाव छोटा चमचा हळद, लाल तिखट गरजेनुसार घालायचं. अर्धा चमचा धने जिरे पूड मिक्स करून पाव छोटा चमचा हिंग घालायचं. तुम्हाला ओवा घातलेला चालत असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. खायचा सोडा घालूयात आपण पाव छोटा चमचा. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. एक चमचाभर मिरची, लसूण, आलं याचं मिक्स वाटण घालायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सर्व आपल्याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये लागेल तसं पाणी घालायचं. मिठाचा वापर असल्यामुळे मिश्रणाला पाणी सुटतं, तर बॅटर इथे पातळ होऊ शकतं. जास्त घट्टसुद्धा आपल्याला इथे हे मिश्रण भिजवायचं नाही. लगेचच मेथीच्या भजीचं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. दुसरीकडे मी अगोदरच तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. आता आपण याची मस्त अशी भजी तळून घेणार आहोत.
लगेचच भजी तळून घेऊयात. आता यामध्ये आवडीनुसार गोल, उभट, छोटे, मोठे भजी आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर येथे गॅस मध्यम आचेवरती मी केलेला आहे. तर याआधी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या भजी रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही पाहू शकता. तर इथे मस्त अशा भजीला सोनेरी रंग आलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. पावसाळ्यात संध्याकाळच्या चहाबरोबर किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी ही रेसिपी नक्की बनवून बघा. तुमची प्रतिक्रिया अवश्य मला कळवा. आणि आता उरलेल्या मिश्रणाचे भजीसुद्धा आपण ह्याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. तर मस्त अशी इथे भजी बनवून तयार झालेली आहे. घरातीलच सर्व साहित्य वापरून केलेली ही मेथीची भजी अशीच खा किंवा चटणीसोबत खा. चटणीची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, सर्च करून नक्की पहा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत तुम्हा सर्वांचे धन्यवाद.